shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात चैत्र महिना अत्यंत पवित्र मानला जातो, कारण या महिन्यात चैत्र नवरात्री, श्री रामनवमी, गुढीपाडवा, हनुमान जयंती सारखे महत्त्वाचे सण साजरे होतात. या महिन्यात अमावस्या तिथीलाही विशेष महत्त्व असतं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. अमावस्या तिथीला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. ही तिथी जगाचे पालनहार श्रीहरी विष्णू आणि आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी जप, तपश्चर्या आणि दान करण्याची परंपरा आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांना वैकुंठ धामामध्ये स्थान मिळते. पंचांगानुसार यंदा चैत्र अमावस्या तिथी मंगळवारी म्हणजे सात मे रोजी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच आठ मे रोजी सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होईल. पण उदय तिथीनुसार यंदा चैत्र अमावस्या ही बुधवारी म्हणजे आठ मे रोजी साजरी केली जाईल. या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध त्याचबरोबर गंगाजलने अभिषेक करायचा. हा अभिषेक केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरात प्रखर पितृदोष त्याचबरोबर आपल्याला कालसर्पदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते आणि आपल्या पितरांच्या आत्म्याला सुद्धा मोक्षाची प्राप्तीही होत असते. या दिवशी स्नान, दान आणि श्रीहरी विष्णूंच्या पूजेला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर पितरांच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. ह्या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व अडचणी, संकट दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगतीही होणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास हा लक्षात राहील. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये यश मिळेल, किंवा ते जर व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये त्यांची भरभरून प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे, किंवा ते जर व्यवसाय करत असतील तर त्यांना व्यवसायामध्ये भरभरून यश मिळालं पाहिजे, असं स्वप्न प्रत्येक आईही पाहत असते. पण बऱ्याचदा काय असतं ना, आपल्या मुलांच्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असतात किंवा त्यांच्यामध्ये काही दोष असतात, मुलांना नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. त्यामुळे त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. बघा, तुम्ही पाहिलं असेल, तुमची लहान मुलं असतील तर त्यांना नजर लागलेली असेल तर ती वारंवार आजारी पडतात, चिड चिडचिड करतात, कटकटी करतात, केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही. की आपली मुलं मोठी असतील, खूप शिकलेली आहेत, पण त्यांना मनासारखी नोकरीही प्राप्त होत नाही किंवा ते व्यवसाय करत असतील त्यांना व्यवसायामध्ये यश मिळत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक आईने हा प्रभावी उपाय जो आहे तो आपल्या मुलांकरता आवर्जून प्रत्येक अमावास्येला करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा, तर तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला सात लाल मिरच्या लागणार आहेत. ह्या लाल मिरच्या देठासकट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडेसं खडे मीठसुद्धा लागणार आहे. खडे मीठ जे आहे ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, त्या दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा घ्यायची आहे, कारण पिवळी मोहरीसुद्धा आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, कोणती वाईट शक्तीचा प्रभाव असेल, करणी बाधा असेल, नजर दोष असेल, ही दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला रस्त्यावरचे थोडीशी माती किंवा थोडेसे खडे, छोटे छोटे खडे असतात किंवा थोडीशी मातीही उचलून आणायची आहे. कारण आपल्या मुलांना फक्त घरच्याच लोकांची नजर लागते असं नाही, आपली मुलं बाहेर जातात तर येणाऱ्या जाणाऱ्यांची सुद्धा नजरही लागत असते, म्हणून बाहेरची थोडीशी माती किंवा थोडेसे खडे आपल्याला घेऊन यायचे आहेत. त्याचबरोबर आई जेव्हा सकाळी केस विंचरते तर त्याच्यातले थोडेसे केससुद्धा आपल्याला ह्या उपायाकरता लागणार, कारण केसाने सुद्धा आपल्या मुलांची नजरही काढली जाते. आता ह्या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्यात आणि तुमच्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा तुम्हाला ह्या वस्तू उतरवून टाकायच्या. नाही, उतरवताना तुम्हाला असं बोलायचं आहे की आल्या गेल्याची, घरची, दारची, कुत्र्या मांजरांची, पशुपक्ष्यांची, शेजारी पाजाऱ्यांची, कोणाची कुठल्याही प्रकारची चांगली असू दे किंवा वाईट असू दे, नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊन माझ्या मुलांची भरभरून प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने तुम्हाला बोलायचं आहे आणि आपल्या मुलांवरनं ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून टाकायच्या आहेत. उतरवल्यानंतर जर तुम्ही गावाच्या साईडला राहत असतील तर चूल पेटवत असतील तर चुलीमध्ये तुम्हाला पेटवून द्यायची आहेत. पण आता तुम्ही गावात राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, तर मग काय करायचं, एक पा भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकायच्या, त्यामध्ये चार पाच कापूरच्या वड्या टाकायच्यात आणि त्या प्रज्वलित करून त्या वस्तू आपल्याला पेटवून टाकायच्यात. ह्या वस्तू आपल्याला फेकायच्या नाही आहेत, ह्या वस्तू आपल्याला पेटवून टाकायच्यात. ह्या वस्तू पेटवल्यामुळे आपल्या मुलांवर प्रखरातली प्रखर नजर दोष असेल किंवा कोणत्याही प्रकारचा वाईट शक्तीचा प्रभाव असेल, करणी बाधा असेल, इडापिडा असेल, नकारात्मकता असेल ती सर्व नष्ट होऊन आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होते. म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. आता तुमची मुलं तुमच्या जवळ राहत नाही, बाहेरगावी राहतात, तर तुम्ही त्यांच्या फोटोवरनं सुद्धा अशाच प्रकारे उपाय केला तरीही चालणार आहे. नक्की करून पहा. प्रत्येक अमावास्येला जर तुमच्या मुलांवर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच तुमच्या मुलांच्यावर असणारे जेवढे पण दोष आहेत ते नष्ट होऊन त्यांची चौबाजूने प्रगती ही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.